नाही बोलली तू रात्री?
कधी बोलले मी?
हा, तू नाही बोलली का ते कसं करते ते तसं तुम्हाला करता येत नाही त्यांच्या पण म्हणे तो कसं दूध पितो म्हणे, तू मग तुम्ही कधीतरी पिते का म्हणे दूध, असे पण बोलली ती माणसं. असं म्हणत होती का ते कसे करता नाही का ते व्हिडिओ काढून दाखवायला लावा म्हणे त्यांना. काय भांडे वाजायचे काय ना होई सकाळ सकाळचे. हा झालं का आंघोळी बिंगोळी चहा पाणी झालं बा? आता चहा ठेवू राहिले काय करू राहिले काय माहिती.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
हा तुला ना एक विचारायचं होतं पहिली गोष्ट म्हणजे थोडं महत्वाचं आहे. हा नाही तुझी वहिनी काय म्हणत होती माहिती आहे का? असे म्हणत होती का ते कसे करता नाही का ते व्हिडिओ काढून दाखवायला लावा म्हणे त्यांना. हा
खोटं बोलत आहो तुम्ही.
काय
कधी म्हंटले मी ते?
अरे मग तेच ना, तुम्ही जसं करता ना ते काय म्हणे ते तसं करता तुम्हाला एवढं जमत नाही म्हणे का ते कसं वेगळं करता ना त्यांचं पाहून तुम्ही करा म्हणे रोज नाही का, अशी बोलत होती ती मला. हा तेच बोलली.
नाही हो भाऊजी, यांचं काय ऐकता? किती खोटं बोलता हो तुम्ही.
काय नको दोन मिनिटं नाही बोलली तू रात्री?
कधी बोलले मी? कधी बोलले मी?
हा नाही बोलली तू रात्री?
कधी बोलले मी?
हा तू नाही बोलली का ते कसं करते ते तसं तुम्हाला करता येत नाही त्यांच्याकडून व्हिडिओ घ्या म्हणे, ते रात्री कसं करते तसं नाही बोलली तू?
काही नुसतं माझ्या नावाने बदनामी करायची काही पण. हे कसे म्हटले तसं व्हिडिओ काढून दे.
बोल ठीक आहे बोलली ती सांग ना त्यांना. नाही रे बोलली ती.
हा, बोलली ती. दिसतंय ना माझी इज्जत, बायकोची इज्जत घालवायची काम मागे तुम्ही.
हा अरे ते तर जाऊ दे, तू नाही का त्या दिवशी ते दूध पित होता का? हा ते दूध पित नव्हता का तू तेव्हा तोंड लावून नाही का डायरेक्ट, ते पण म्हणे तो कसं दूध पितो म्हणे, तू मग तुम्ही कधीतरी पिते का म्हणे दूध, अशी पण बोलली ती माणसाने.
कधी बोलले? कधी बोलले मी?
हा
तुमच्याशी ना बोलणं चुकीचं आहे.
हा डायरेक्ट बोलती.
चक्रम नाही तर डायरेक्ट बोलले.
हा त्या बायको असं कधी बोलते का माझ्याविषयी ते कसं करताय हे कसं करताय बोलते का? अरे ही लय बेकार आहे, ही काय करते माहिती का? हा अरे नाही
बोलले मी? कशाला खोटं बोलता? लय लबाड तुम्ही, लय लय खोटं बोलता तुम्ही. चक्रम नाही नाही तर
अरे काय माहिती का? हा, नाही
नुसतं माझी चव घालायच्या माग आहे.
चांगलं तू चांगलं म्हण चांगली नाही हो, माझं मला माहिती मी कसं झेलतो तिला.
हा.
तिचे दात खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे तिचे. हा ना
तुमचं तुम्ही पहा, तुमचं मन पहा ना.
आपण एवढं घाण घाण गोष्ट बोलू नाही ना माणसाने. चालेल थोड्या वेळाने कर मला. हा लय काय बोलती या गोष्टीविषयी बोललो का कधी मी तुला?
हा
ते तर लई लबाड शिकले बाई, लई असं चव घालायचे काम माग माझ्या. हा
चालेल, ठेवू का? बोलली नव्हती तू.
कधी बोलले होते मी तुम्हाला? थोडस पण लाज वाटत नाही का बायकोशी? हा ते असं बोलली, ते तसं बोलली, बरं म्हटलं असेल ठीक आहे ना, मग त्याला कशाला सांगायचं?
बरं का- या दिवस बरं ते कसं करते ते व्हिडिओ दाखव. ते कसं त्यांचे व्हिडिओ काय करणार तू पाहून?
तुम्हाला जमतं का तसं करायला? जमतं का तसं तुम्हाला कधी करायला?
मग त्यांचे व्हिडिओ पाहून तू काय करणार? त्या डायरेक्ट म्हणते का नाही ते कसं करतात त्यांचे ते व्हिडिओ काढून घ्या, त्यांच्याकडून शिकून घ्या थोडं. म्हणजे मला येत नाही करता, मी येणार का मग त्यांचा सल्ला घ्यायला पाहिजे का मी?
कधी येतं करता तुम्हाला? ते कसे करता तसं केलं का तुम्ही? करता का तसं?
काय बोलते मग कसं वेगळं करतो का मी? ते काय वेगळं करते का?
करता का?
जे आहे ते. पण ते दुधाचं काय आलं त्याच्यामध्ये? हम्म?
दूधच काय अर्थ म्हणजे तो कसं पिशवी पिशवी घेऊन डायरेक्ट तोंडाला दूध पितो.
तू अशी बोलली का पिशवी घेऊन?
मग ते व्हिडिओ काढतात, मी ते बोलले, ते रात्रीचं कसं प्रँक बनवतात ते, मी तशी बोलले तुम्हाला.
तू प्रँक म्हणत होती का?
मग कसलं बोलत होते मी
मग तू सांगायला काय झालं मग?
तुमच्याशी ना बोलायचंच चुकीचं आहे. बधीर डोक्याचे नाही
मग मी त्याला काय फोन केला असता डायरेक्ट? मग प्रँकचा विषय असेल तर तू काय म्हणते ते कसं करतात ते दाखवा ना मग व्हिडिओ काढून थोडं.
कसं करता
काय बोलते आणि काय नाही.
करता म्हणते ते खुशाल लगेच भलतीकडेच त्यांचं लक्ष. ते रात्रीचं कसं प्रँक बनवतात दोघ जण, मी ते बोलले तुम्हाला.
तुझा मला बोलले असते मी प्रँक विषय बोलते, तू डायरेक्ट असं बोलायचं, मी त्याला काय डायरेक्ट फोन केला मग ते आता ते बायकोला सांगून देईल तू ते कर ना तुला फोन.
बायकोला सांगू करू द्या ना मग, तुम्हाला कळत नाही का काय बोलते काय नाही? आपलं दुसरीकडेच लक्ष असतं. काय बोलते ती माणूस एक बोलत आहे, त्यांचं भलतच लक्ष. कसं काय ते येत नाही का?
अरे पण ते कसं करू आपल्याला काय घेणं नाही करतो ना.
येत नाही. पण तुम्हाला येतं का? तुम्ही?